नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. राहुल गांधी भारतीय राजकारणात आता तेजाने तळपत आहे. गेल्या 10-15 वर्षात त्यांच्याविषयी मुद्दामहून तयार करण्यात आलेल्या पप्पूच्या प्रतिमेला त्यांनी छेद दिलाय. सध्याच्या सत्ताधाऱ्यांना राहुल गांधींचे तेज पाहून त्यांचा मुकाबला कसा करावा हेच समजेनासे झाले आहे. छत्रपती संभाजी राजे यांना कपटाने पकडल्यावर आणि त्यांची अनेक दिवस क्रूर अवहेलना केल्यानंतर जेव्हा औरंगजेबासमोर त्यांना आणले तेव्हा कवी कलश म्हणाले होते, तूय तप तेज निहार के तखत व्यजत औरंग. अगदी त्याचप्रमाणे लोकसभेतील राहुल गांधींचे तेज पाहून सत्तारूढ पक्षातील अनेकांनी आपले तख्त सोडून उभे राहणे पसंत केले. राहुल गांधी यांच्या या सर्व आचरणाला सत्तारूढ पक्षाने वेगवेगळ्या प्रकारे डिवचणे सुरू केले आहे. आता ज्या ज्या मागण्या राहुल गांधी करत आहे त्या त्या मागण्यांचा विरोध खुद्द काँग्रेसनेच केला होता, हे उघड सत्य आहे. त्यामुळेच राजीव गांधी यांच्या हत्येनंतर पूर्ण बहुमत मिळालेल्या काँग्रेसला पुन्हा कधीही एक हाती सत्ता मिळाली नाही. पण आता राहुल गांधी यांनी इंडिया आघाडीची मोट बांधून जे पोलादी चिलखत तयार केले आहे त्याला जराही ओरखडा पडलेला नाही. हे सर्व राहुल गांधींच्या करिश्म्यामुळेच शक्य झाले आहे. त्यांनी पहिली भारत जोडो यात्रा, दुसरी भारत जोडो न्याय यात्रा आणि त्यानंतर केलेल्या अनेक छोट्या मोठ्या यात्रांमध्ये त्यांनी माणुसकीचे दाखवलेले दर्शन यामुळेच काँग्रेस पक्षात जिवंतपणा आलाय. त्यांच्या या प्रभावामुळे इंडियातील इतर घटकांनाही चांगलाच फायदा झाल्याचे दिसतंय. सत्ताधारी मंडळी त्यांच्याबद्दल काय बोलतात याबद्दल आम्हाला काहीही म्हणायचे नाही, कारण चावून चावून चोथा झालेले अर्धशतकापूर्वीचे विषय आता आपल्या चांगलेच परिचयाचे झाले आहे. आता आम्हाला राहुल गांधींना एकच सांगायचे आहे, ते म्हणजे त्यांनी जे जे भारतीय जनतेसमोर ठेवले आहे ते खरे करायचे असतील तर सर्वप्रथम काँग्रेसमधील खुर्ची बहादरांना दूर करावे लागेल. ज्या प्रकारे त्यांच्या आजी इंदिरा गांधी यांनी शौर्याने लढा दिला तसाच लढा आता देण्याची गरज आहे. लाल बहादूर शास्त्री यांच्या निधनानंतर तत्कालीन अध्यक्ष के कामराज यांनी आपण आणि आपले पुंडाळे जे म्हणतील ते इंदिरा गांधी ऐकतील या विश्वासाने इंदिराजींना पंतप्रधानपद बहाल केले होते. काही वर्षांनंतर हे जुने खोड इंदिरा गांधी यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारे दबाव आणण्याचा प्रयत्न करत होते. काँग्रेस कार्यकारिणीत पंतप्रधान असलेल्या इंदिरा गांधींना अभेरून नीलम संजीव रेड्डी यांना राष्ट्रपती पदाचे उमेदवार त्यांनी घोषित करून टाकले. इंदिरा गांधींना ते मान्य नव्हते, पण इंदिराजींनी व्ही गिरी यांना राष्ट्रपती पदाचे उमेदवार म्हणून उभे करण्याचे ठरवले. महाराष्ट्राचे त्यावेळचे नेते यशवंतराव चव्हाण यांनीही व्ही गिरी यांचा विरोध केला होता, पण इंदिराजींनी संपूर्ण भारत पालथा घालून व्ही गिरी यांना निवडून आणले. त्यानंतर काँग्रेसमधील या ढुलचार्यांना दूर करण्यासाठी म्हणा किंवा या मंडळींचा फारसा उपयोग नसल्याने म्हणा, ही सर्व मंडळी तत्कालीन काँग्रेस अध्यक्ष निजलिंगप्पा यांच्या नेतृत्वाखाली उभी राहिली. तर इंदिराजींनी स्वतः इंदिरा काँग्रेस उभी केली. त्यानंतर गरिबी हटावचा नारा देऊन त्यांनी निवडणूक जिंकली होती. त्यावेळी पुरोगामी विचारांच्या विरोधात असलेले बंगालचे घोष असो किंवा महाराष्ट्रातील सदोबा पाटील असो यांच्यासारख्या नेत्यांना त्यांनी खड्ड्यासारखे दूर केले.
हा इतिहास सांगण्याची गरज याकरता आहे की काँग्रेसमधील मठाधीशांना राहुल गांधींनी खलबती राजकारणातून दूर केले पाहिजे. दिल्लीत बसून पुढे पुढे करणारे अनेक बौरू बहादर आणि वाणी बहादर यांना निवडणूक न लढता आमदार खासदार व्हायचे असते. स्वतःच्या पक्षातील हे धोंडे दूर केल्याशिवाय राहुल गांधी यांना ज्या प्रकारे राजकारण करायचे आहे ते करता येणार नाही. राहुल गांधी यांच्या वडिलांनी काय केले, त्यांच्या आजीने काय केले, पणजोबांनी काय केले याचे दाखले न देता सत्ताधारी पक्षाने आजच्या परिस्थितीवर बोलले पाहिजे. महात्मा गांधी यांनी अनेकदा परस्पर विरोधी विचार व्यक्त केले होते. ते म्हणाले होते की मी आता जे बोलतो ते खरे समजावे. त्याचप्रमाणे काँग्रेसचे आत्ताचे प्रमुख जे बोलतात त्यांचा विरोध करण्याची हिंमत कोणातही नाही. म्हणूनच आता राहुल गांधी यांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, आपली बहीण प्रियंका आणि आई सोनिया गांधी यांच्यासह काँग्रेसला पुनरुज्जीवित करण्यासाठी काँग्रेसच्या जनमनातील प्रेमाच्या धनावर आपला पक्ष उभारून दिल्लीत बसलेल्या बिनकामाच्या चेहऱ्यांना राज्या राज्यात जाऊन काम करण्यास ठणकावले पाहिजे. काँग्रेसचा हा कायापालट जशी काँग्रेसला ऊर्जा देईल, त्याचप्रमाणे काँग्रेस सोबत असलेल्या समविचारी पक्षांच्या इंडिया आघाडीलाही राहुल गांधींच्या उदारतेचा लाभ होईल. राहुल गांधी आता मैदानात उतरलेच आहेत, तर प्रतिपक्षाबरोबरच स्वपक्षातील काही नाठाळांचे पारिपत्य करण्याचे ते ठरवतील का? अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.